अतुलभाऊ खुपसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनशक्ती संघटनेचे आगळे वेगळे आंदोलन. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी हे टक्केवारी घेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून माढा तालुक्यातील एकाही रस्त्याचे काम चांगल्या दर्जाचे केलेले नाही. अशा या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात माढ्यातील जनशक्ती शेतकरी संघटनेचे नेते अतुलभाऊ खुपसे पाटील यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन केले. यावेळी त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी आपल्या रक्ताने त्यांनी संजय माळी यांच्या पोस्टरवर रक्ताभिषेक करून निषेध नोंदवला. तसेच आपले कार्यकर्ते बापूराव मोहिते यांना अर्धनग्न करून प्रति संजय माळी म्हणून त्यांच्या तोंडाला काळे फासले. तसेच त्यांच्या गळ्यात नोटांचा हार घालून निषेध नोंदवला. परंतु तात्काळ पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. तसेच बापूराव मोहिते या कार्यकर्त्यालाही अर्धनग्न अवस्थेत पोलिसांनी ताब्यात घेऊन सदर बाजार पोलीस ठाण्याकडे रवाना केले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.